हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आज मी मंचरमध्ये रविवारचा बाजार होता, सो मी भाजी खरेदीसाठी आली होती. पण तिथं मी एक मंदिर बघितलं होतं की खूप सुंदर मंदिर होतं, जुन्या काळाचं मंदिर होतं. सो मला खूप उत्सुकता होती ते मंदिरात भेट द्यायची. सो आज आपण ते मंदिर बघायला जाणार आहोत. चला तर बघूया बघूया ते मंदिर कसं आहे, काय आहे. चला तर मग. मंदिर खूप जुन्या काळातलं होतं आणि तुम्ही बघताल तर ते कौलारू आणि लाकडी काम केलेलं, हे दरवाजे मस्त लाकडी, जुन्या काळातलं, जसं जुन्या काळात असायचं ना, लाकडी खिडक्या. खूप सुंदर मंदिर होतं. साधं होतं पण खूप छान होतं. मला बाहेरूनच खूप आवडलेलं. मला अशा वस्तू वास्तू बघायला खूप आवडतात. आणि त्याच्यामध्ये चार चार प्रकारचे देव होते. पहिले हे जे समोर होतं ते मारुतीचं, बजरंगबलीचं होतं. त्याच्या साईडला शनिदेवांचं मंदिर होतं.
आतमध्ये
आतमध्ये का घाबरायला जात नाही.
आधी मला डाऊट होता मंदिरात जातात की नाही, पण त्यांनी सांगितलं की घाबरत नाही जायचं, बाहेरून दर्शन घेतलं तरी चालेल.
पाया पडलं का घाबरते लोक.
सो मी बाहेरूनच दर्शन घेतलं आणि तसंही ते शटर लावलेलं होतं, त्यामुळे आतमध्ये तर जाण्याचं काही ऑप्शनच नाही. हे शनिदेवांचं मंदिर आहे, खूप जुन्या काळातलं दिसतंय. हे आपले लाडके गणपती बाप्पा, त्यांचं मंदिर आहे. मूर्ती सुद्धा खूप सुंदर होती, जुन्या काळातली मंदिर मूर्ती आहे. इथे छोटा दरवाजा होता. हे एक दत्त महाराज होते आणि एक देवीचं होतं. देवाचे आशीर्वाद घेतले. आतमध्ये कसं आहे काय बघण्यासारखं खूप छान होतं. गणपती बाप्पाची मूर्ती बघताना खूप सुंदर मूर्ती होती. आणि मंदिराची बांधणी जर तुम्ही बघत असाल ना, खूप जुनी होती, जुन्या प्रकारची होती. हे हनुमानांची देवी आहे.
दत्त महाराज आहेत. आणि आणि मंदिराचं वरचं भाग बघता सगळं जुना होतं, म्हणजे जुन्या काळातलं सगळं. त्या खिडक्या खूप सुंदर होते. हे दरवाजे हे पण खूप सुंदर. आमच्या कोकणामध्ये अशाच प्रकारचे मंदिर असतात जुन्या काळातले, खूप सुंदर. ती खरंच खूप इच्छा होती या मंदिराला भेट द्यायची. छोटंसंच मंदिर आहे पण खूप छान सुबक. त्याच्यानंतर त्याच्या शेजारी एक भगवान रामचं पण मंदिर होतं, ते सुद्धा जुन्या काळातलं आहे मंदिर. हे आपले गरुड महाराज, वरचं हे गरुड महाराज आहेत. खूप सुंदर असं मंदिर आणि आतला जो काही गाभारा असतो तो खूप सुंदर होता. त्या मंदिरात सुद्धा दर्शन घेतलं. थोडक्यात रविवारचा दिवस छान शांततेत गेला, मस्त गेला. सुट्टी होती मला ऑफिसला, ऑफिसला सुट्टी होती, त्यानिमित्ताने म्हटलं बाजारात जावं, देवदर्शन पण करावं. आपला व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. तुमचे काही सजेशन असतील ते पण कमेंट बॉक्समध्ये मला सांगितले तरी चालतील. सो छान छान कमेंट करा. चला तर मग बाय बाय. आणि व्हिडिओ बघण्यासाठी खरंच खूप खूप धन्यवाद.